Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
महसूल विभाग हा राज्याच्या कारभाराचा कणा, पालकमंत्री संजय राठोड. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महसूल दिन उत्साहात साजरा, उत्कृष्ट महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गुणगौरव. महसूल विभाग हा राज्याच्या कारभाराचा कणा असल्याचे गौरव उद्गार मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी शुक्रवारी महसूल दिनाच्या कार्यक्रमात काढले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवनात पालकमंत्री राठोड यांच्या अध्यक्षतेखाली महसूल दिनानिमित्त महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे, तहसीलदार राहुल मोरे, अधीक्षक आदित्य शेंडे आणि महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्री संजय राठोड पुढे म्हणाले, महसूल विभाग हा कर्तव्यनिष्ठ आणि सेवा देणारा विभाग आहे. ब्रिटिश काळापासून ते महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतरही महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा राहिला आहे. राज्यावर येणाऱ्या सुखद, दुःख आणि संकट काळातही महसूल अधिकारी कर्मचारी नेहमी कार्यरत असतो. पूर्वीप्रमाणे आजही जनतेमध्ये महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा मानसन्मान कायम राहिला आहे. त्यांनी जनतेशी विश्वासाचे नाते संपादन केले आहे. समाजाचा समतोल राखण्याचे काम महसूल प्रशासन करीत असतो. महसूल विभाग हा शासन आणि सामान्य जनतेमधील संवादाचा सेतू आहे. महसूल अधिकारी व कर्मचारी हा केवळ सरकारी सेवक नसून जनतेच्या आयुष्याचे अविभाज्य घटक आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने जनहितासाठी नेहमी एकत्र येऊन नव्या उमेदीने आणि नव्या दृष्टिकोनातून कामगिरी करावी आणि त्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहावे, असे आवाहन पालकमंत्र्यांनी केले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.